दिल्लीतल्या ताज हॉटेलमध्ये कोल्हापुरी चप्पल घालून गेलेल्या आणि खुर्चीवर मांडी घालून जेवायला बसल्याने अपमानास्पद वागणूक मिळाल्याने युअर स्टोरीच्या संस्थापक आणि सीईओ श्रद्धा शर्मा यांनी संताप व्यक्त केलाय. त्यांनी हॉटेलमधूनच व्हिडिओ शेअर केलाय. त्यात त्या म्हणतात की मी कोल्हापुरी चप्पल घालते आणि मी कष्टाच्या पैशातून ते चप्पल घेतलंय. मी इथं आले तर स्टाफने मला पाय खाली ठेवून बसायला सांगितलं. श्रद्धा शर्मा यांनी ताज हॉटेलमध्ये हाऊस ऑफ मिंगमध्ये गेल्यानंतर आलेला अनुभव शेअर केलाय. कोल्हापुरी चप्पल घालून आल्यानं आणि खुर्चीवर मांडी घालून बसल्यानं मॅनेजरनं आक्षेप घेतल्याचं त्या म्हणाल्या. फाईन डायनिंग रेस्टॉरंट आहे आणि श्रीमंत लोक इथे येतात, त्यामुळे तुम्ही व्यवस्थित बसा असं मॅनेजरनं सांगितल्याचा आरोप श्रद्धा शर्मा यांनी केला. मॅनेजरकडून मांडी घालून बसण्यावर आक्षेप नोंदवलाच, याशिवाय क्लोज्ड शूज घाला असा सल्लाही दिल्याचा दावा श्रद्धा शर्मा यांनी केलाय. त्यांनी म्हटलं की एक सामान्य माणूस कष्ट करून स्वतःचे पैसे कमावतो आणि त्याला या देशात अजूनही अपमान सहन करावा लागतो. मी फक्त नेहमीप्रमाणे मांडी घालून बसले, ही माझी चूक आहे का, असा सवाल श्रद्धा यांनी विचारला. मी माझ्या बहिणीसोबत डिनरसाठी आले. इथे ताजच्या मॅनेजरनं सांगितलं की इतर लोकांना तुमच्या मांडी घालून बसण्याची अडचण आहे, तुम्ही योग्य पद्धतीनं बसायला पाहिजे. मी कोल्हापुरी घालते, त्याचाही त्यांना प्रॉब्लेम आहे. मी नीट कपडे घातलेत आणि कोणाला त्रास न देता आरामात बसले तरी त्यांना अडचण आहे, असंही श्रद्धा यांनी म्हटलं.